नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर अजित पवारांनी सातत्याने शरद पवारांच्या वयावर टीका करत आहे. अजित पवारांच्या या टीकेनंतर शरद पवारांनी निवडणूक न लढवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. खासदारकीची सध्याची टर्म संपल्यानंतर मी निवडणूक लढवणार नाही, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार म्हणाले. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत असताना शरद पवार म्हणाले, माझी खासदारकी अडीच वर्षानंतर संपत आहे. त्यानंतर मी निवडणूक लढणार नाही हे मी ठरवलं आहे. माझी खासदारकीची टर्म शिल्लक आहे, त्यामुळं मी तोपर्यंत काम करत राहणार आहे. मला लोकांनी तिथं पाठवले तिथं मी काम करू नको का? माझ्या वयावर सातत्यानं बोललं जात आहे. मी एकोणीसशे सदुसष्ट पासून राजकारणात आहे. माझ्या विरोधकांनीही कधी यावर टीका केली नाही. मी अनेक संस्थांचा आजीवन अध्यक्ष आहे, तिथं मी काम करत राहणार आहे. दरम्यान राहुल नार्वेकर मुख्यमंत्री शिंदेंना भेटत असतील तर संशयाला जागा. दरम्यान राहुल नार्वेकर मुख्यमंत्री शिंदेंना भेटत असतील तर संशयाला जागा. राहुल नार्वेकरांनी प्रतिमा जपली पाहिजे. देवेंद्र फडणवीस उद्याच्या निकालानंतर सरकार स्थिर राहिलं असं जर म्हणत असतील याचा अर्थ त्यांना निकालाबाबत माहिती आहे, असे शरद पवार म्हणाले. तसेच राहुल नार्वेकरांनी आपली प्रतिमा जपली पाहिजे असा सल्ला शरद पवारांनी नार्वेकरांना दिला आहे. एवढंच नाही तर प्रभू श्रीराम श्रद्धेचा विषय आहे. पक्षांकडून कोणत्याही श्रीरामाबाबत वक्तव्य केलेलं नाही. जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य पक्षाचं वक्तव्य नाही. मुंबईचे पालकमंत्री शाळांमध्ये राम श्रीरामाबाबत स्पर्धा घेण्यासाठी सक्ती करत आहेत, हे योग्य नाही. हा देश सेक्युलर देश आहे. मी गर्दीत श्रीरामाच्या दर्शनाला जाणार नाही. माझी राज्यसभेचा कार्यकाळ अडीच वर्षानंतर संपत आहे, त्यानंतर जाईल, असे शरद पवार म्हणाले.